वेतवडेत अवतरली पंढरी. केंद्रीय प्राथमिक शाळेकडून विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडी व रिंगण सोहळा. पन्हाळा तालुक्यातील वेतवडे केंद्रीय प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांकडून संपूर्ण गावातून आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर भव्य वारकरी दिंडी व रिंगण सोहळा पार पडला. यावेळी जणू संपूर्ण वेतवडे गावातच अवघी पंढरी उतरली असल्याचा भास, तसेच संपूर्ण गावातून विद्यार्थ्यांनी काढलेली दिंडी व गावच्या ग्रामदैवत श्री ज्योतिर्लिंग परिसरात पार पडलेला चिमुकल्यांचा रिंगण सोहळा आणि हातामध्ये टाळ घेत विठ्ठल नामाचा जयघोष यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. महाराष्ट्राची संस्कृती व धार्मिक परंपरा जपणारा उत्सव म्हणजे आषाढी एकादशी. तसेच भागवत धर्माची पताका आणि वारकऱ्यांची आपल्या विठ्ठलाविषयी असणारी आस यातून आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात लाखो भाविक विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जातात. याच पार्श्वभूमीवर शाळेतील विद्यार्थ्यांच्यात सुद्धा या वारीची गोडी निर्माण व्हावी व पंढरपूर वारीचे महत्त्व समजावे यासाठी त्यांना आपल्या महाराष्ट्राची धार्मिक संस्कृती व पंढरीची वारी याची जाण निर्माण व्हावी या उद्देशाने गावागावात विविध प्राथमिक व माध्यमिक शाळांमधून भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी निमित्त गावातून दिंडी काढून त्यांच्यात विठ्ठलाविषयी प्रेमभाव जपण्याचा प्रयत्न केला जात असून त्यांना यातून भक्ती मार्गाची शिकवणूक देण्याचा प्रयत्न अनेक शाळांमधून होतो. याच धर्तीवर वेतवडे केंद्रीय प्राथमिक शाळेतील शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी व पालक यांच्या प्रयत्नातून येथील विद्यार्थ्यांना वारकरी परंपरा जपणारी वेशभूषा करत तसेच संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी ज्या पद्धतीने पंढरपूरच्या दिशेने आषाढी एकादशी निमित्त प्रस्थान करते त्याची प्रचिती म्हणून विद्यार्थ्यांना अशा पालखीची प्रतिकृती तयार करून तसेच रिंगण सोहळा आयोजित करून गावांमधून टाळांच्या गजरात विठ्ठल नामाचा जयघोष व रामकृष्ण हरीच्या नामस्मरणात भव्य अशी दिंडी काढण्यात आली. यावेळी गुरुप्रसाद पाटील, गौरी पाटील, प्रेम दळवी, अन्वी पाटील या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केली होती. तसेच वारकरी वेशभूषा केलेले विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. त्याचबरोबर येथील शिक्षकांनीही वारकरी वेशभूषा करून विद्यार्थ्यांच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. या दिंडीवेळी गावातील गावातील अभिजित पाटील, सागर दळवी या सामाजिक कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांना केळी व लाडू वाटप केले. तसेच अनेक महिलांनी या मुलांचे औक्षण करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वेतवडे केंद्रीय प्राथमिक शाळेत भव्य दिंडी सोहळा यशस्वी होण्यासाठी प्रभारी मुख्याध्यापिका उर्मिला तेली, डी ए पाटील, शरद गुरव, सुशांत शिंत्रे, स्वप्नाली कलकुटकी, सायरा तांबोळी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा लता माने, उपाध्यक्ष तुकाराम दळवी, सर्व सदस्य, सरपंच रेखा अनिल पवार, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते वसंत सुतार, पखवाजवादक तानाजी पाटील गोगवे यासह सर्व पालकांचे विशेष सहकार्य लाभले. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी वेतवडेहून अनिल सुतार.
राहतो माऊलीच्या जिव्हारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात तो, जो खुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटुनी तोच आभाळी थांबतो. नाचवी वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊन लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचाही तो सावरी. राहतो जो मनी या जनी जीवनी, एका पाषाणी तो सांग माबलका.